नमस्कार, मी Sarangdhardevadhe, Swaswasthya Yoga Wellness Centre Pune इथून बोलत आहे. मी शासनप्रमाणे योग शिक्षक असून गेली 20 वर्ष मी स्वतः योगा प्रॅक्टिशनर आहे आणि आज आपण एक बहु उपयोगी आसन क्रिया या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चार आसनं एकत्रित करणारी क्रिया वज्रासन, back bending, lower back, upper back, cervical spondylosis आणि थायरॉईड यासाठी उपयोगी असलेली ही क्रिया सुप्त वज्रासन, वज्रासन आणि त्यामध्येच सुप्त वज्रासन. तर प्रथम आपण मॅटच्या एका बाजूला येऊन करायचे वज्रासन. वज्रासनात बैठक आपली दोन टाचांच्या मध्यभागी, पायाची बोटं अंगठे टच करायचे, समोर गुडघ्यामध्ये 4 बोटाचं अंतर. आता आपल्याला या स्थितीमध्ये पाठीवर शयन स्थिती करायची आहे. त्यासाठी प्रथम <clears throat> दोन्ही हाताचा सपोर्ट, एकदम पाठीवर जाता येणार नाही, त्यासाठी आपण उजव्या हातावर शरीराचा भार द्यायचा आहे, डावा हात फ्री करायचा आहे, डाव्या हाताचा कोपर जमिनीवर, नंतर भार डाव्या हातावर, नंतर उजवा कोपर जमिनीवर टच करायचा आहे. आता भार दोन्ही कोपरावर द्यायचा आहे, दोन्ही हात घोटे पकडायचे पायाचे, अप्पर बॉडीचा पूर्ण भार दोन्ही कोपऱ्यावर सोडून लूज करायची आपली मान. थायरॉईड असेल, सर्वायकल स्पॉन्डिलिसिस असेल, हळूहळू 90 अंशात आपण डोकं जमिनीवर टच करायचे, गुडघे समोर जमिनीवर टच करायचे, दोन्ही हात डोक्याच्या मागे, छातीचा भाग वर उचलला आहे, लोअर बॅक वर उचलला आहे आणि होल्ड करायचे या स्थितीत 10 काउंटपर्यंत. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आता आसन सोडताना पुन्हा एकदा दोन्ही हाताने पायाचे घोटे पकडायचे, भार पूर्ण शरीर अप्पर बॉडीचा कोपरांवर द्यायचा आहे, अप्पर बॉडीवर उचलायचे आणि हळूवार पाठ जमिनीवर टच करायचे आहे. त्यानंतर हळूवार डाव्या कुशीवर व्हायचं आहे, वज्रासनातून बाहेर यायचं आहे आणि शयनस्थिती करायची. अशा प्रकारे ही क्रिया आपण केल्यास थायरॉईड स्पॉन्डिलिसिस, लंबर स्पॉन्डिलिसिस किंवा सर्व्हायकल स्पॉन्डिलिसिस, बॅक पेन यासाठी उपयोगी क्रिया आहे. शिवाय वज्रासन केल्यामुळे गुडघेदुखीतूनही मुक्तता, पोटाचे स्नायू स्ट्रेस केल्यामुळं पोटाची समस्या, अशा प्रकारे हे बहुगुणी क्रिया सुप्त वज्रासन रोज सकाळ संध्याकाळ आपण करा, निश्चित आपल्याला याचा फायदा मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सर्वांचे आभार, धन्यवाद.